नमस्कार. आपण किती सहजपणे एक गोष्ट बोलून जातो की माझंही चांगलं असावं आणि दुसऱ्याचंही चांगलंच असावं. पण हे एका नाण्याची एक बाजू झाली. दुसरी बाजू काय असते? प्रत्येकाला असं वाटत असतं, माझं चांगलं असावं, बरोबर त्याचंही चांगलं असावं, पण माझ्यापेक्षा जास्त चांगलं कुणाचंच नसावं. आणि फक्त एकमेव जास्त या शब्दावरतीच ही सगळी दुनिया, ब्रह्मांड सगळं गोल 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 फिरत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या वेळेला एखाद्याचं लग्न होतं, दोन मित्र आहेत, सुंदर अशी बायको मित्राला भेटते, त्यावेळेला पटकन त्याच्याही मनात विचार येतो, त्याचं झालं तर माझं कधी होणार, पण माझं उशिरा झालं तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा सुंदर बायको मला भेटायला हवी. अगदी जीवाचे दोन्ही सखे जिवलग मित्र आहेत, पण मनातल्या मनामध्ये अशी भावना प्रत्येकाच्या येत असते. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं कोणी म्हणू नका. हे सारासार सगळ्यांच्या जीवनामध्ये घडत असतं. मग यामुळं काय होतं की हे एक अघोषित रेस आपण म्हणूया याला, ही रेस आहे आणि प्रत्येकजण या रेसच्या पाठीमागं धावतो आहे. बाकी काही नाही. प्रत्येकाकडं घर, गाडी, जमीन, थोडीफार पैसा अडका, सोनं नाणं जे काय असेल ते प्रत्येकाचं पोट भरण्याइतकं किंवा प्रत्येकाला पुरेसं असं सगळं देवानं दिलेलं असतं. पण ही रेस मात्र अप्पलपोटीपणासाठी किंवा मी अजून कसा पुढं जाईन यासाठी चाललेली असते. आणि मग खऱ्या सुखातलं आनंद रोज काय घडत असतं वर्तमान काळातलं, त्याचा आनंद न घेता नुसतं धावत राहायचं, धावत राहायचं, धावत राहायचं, एवढंच माणसाला कळत असतं. माणसाला जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यानं त्याच्या विचाराशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, त्याच्या तत्वाशी त्यानं एकनिष्ठ राहिलं पाहिजे, तरच तो खरा माणूस. आपण तत्व विसरतो, विचार बदलतो, प्रत्येक क्षणाला आपले विचार बदलत राहतात. मग आपण उगीचच रेस म्हणून एखादा सुंदर असा बंगला बांधतो, तरी पण आपल्याला आपण दुसऱ्यांनी छान घर बांधलं वर्सेस आपण हा बंगला बांधलेला आहे, पण कधीतरी असं विचार मनात येतो की खरंच या बंगल्यामध्ये आपण समाधानी आहोत का? त्याच्यापेक्षा मला सुंदर बायको मिळाली, पण खरोखर मी वैवाहिक जीवनात सुखी आहे का? किंवा आईवडील काही कारणास्तव लांब राहत असतात, ते सुद्धा डोक्यात येतं की मी आईवडिलांना लांब ठेवलेलं आहे, ते पण मला काही अघोषित दुःख वाटतंय का? आईवडील छान असतात तिकडं, पण ह्याचं मन ह्याला खात असतं. याचा अर्थ सरळ आणि साधा, अगदी कुठेही कुठल्याही तत्त्वज्ञानात जायची गरज नाही. अगदी साधा सरळ जीवनाचा एक मार्ग आहे. जे देवानं आपल्याला दिलेलं आहे ते स्वीकारावं, कारण मागून काही मिळत नसतं आणि जरी मागून मिळालं तरी ते मागून मिळालेलं असतं, त्यामुळं ते एवढं आपल्याला भावत नाही. पण जे न मागता भेटतं, जे आपल्या स्वकर्तृत्वावर स्वकष्टावर कुठल्याही रेसमध्ये न जाता माझा मी, माझं कुटुंब, मला जे मिळाले त्यात मी समाधानी आहे, मला बाकी कशाची गरज नाही, मला कुणाशी रेस खेळायची नाही, मला कुठल्या रेसमध्ये धावायचं नाही, मी आणि माझं कुटुंब, हा ज्यावेळेला विचार आपल्या मनामध्ये दृढ होतो, आपलं मन त्या विचाराने ज्यावेळेला पूर्ण एकरूप होतं किंवा त्या विचारावरती ठाम होतं, त्यावेळेला साधं घर असलं तरी त्यात समाधान भेटतं. साध्या गाडी समाधान देते. बायको कशीही असू द्या, पण समजून घेण्याची प्रवृत्ती आपोआप आपली निर्माण होते. आणि काय हो, नवरा बायकोच्या भांडणामध्ये कुणी देवसुद्धा काही करत नाही आपण असं म्हणतो, ते बरोबर आहे. कारण नवरा बायकोची भांडणं ही कशामुळे लागतात हे त्या दोघांनाच माहीत असतं. त्यामुळं थर्ड व्यक्ती तिथं जाऊन काही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाही. मग हे सुद्धा भांडणं असतील ती सुद्धा सोल्युशन स्वतःची स्वतः काढता येतात. फक्त एक करा, रेसमध्ये भाग घेऊ नका. आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कळवा. लाईक करत जा, शेअर करा व्हिडिओ माझे, आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठल्या विषयावरती सांगावं असं वाटत असेल तरी कमेंटमध्ये मला ते सांगा, मी त्या विषयावरती पण तुमच्याशी बोलू शकते. सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. Have a good day.